छोट्या कार्तिकने शेतामध्ये शरीरसंबंध पाहिले, पुढे घडले भयंकर. ऐकूनच पायाखालची जमीन सरकेल. एखादी घटना घडली की त्याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जातात आणि चर्चेला उधाण येते. प्रत्येकजण आपापल्या परीने मत मांडत असतो, पण पोलीस मात्र पुराव्याचा आधार घेत तपास करतात. कितीही बचाव केला तरी संशयिताला बेड्या ठोकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये अशीच एक घटना घडली आहे. एका दहा वर्षीय मुलाचा खून झाला. तपासामध्ये त्याला घेऊन एक तरुण जात असल्याचे दिसल्याने पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतले, पण गावकऱ्यांनी आक्षेप घेतला. हा खून भोंदूबाबाने केल्याचा आरोप केला. मग भोंदूबाबाची चौकशी केली, त्याचा काहीच हात नसल्याचे दिसून आले. पुन्हा आधीच्याच तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि त्याने जी कबुली दिली ती धक्कादायक होती. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसचा तो दिवस होता. पाच वाजलेले होते. कार्तिक खंडाळे याची शाळा सुटली होती आणि तो घरी आला होता. आपले दप्तर ठेवून तो आईला म्हणाला, आई मी खेळायला जातो. अरे आता शाळेतून आलास ना, जरा हातपाय तरी धु. आईने असे म्हटले तरी तिच्याकडे दुर्लक्ष करत तो खेळण्यासाठी बाहेर पडला. कार्तिक हा दहा वर्षाचा मुलगा सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात असणाऱ्या अरणी या गावात राहतो. मे महिन्याची सुट्टी संपून जूनमध्ये शाळा सुरू झालेली होती. नव्या वर्गाचा नवा अभ्यास सुरू झालेला होता. पण शाळेतून घरी आल्यानंतर खेळायला जाण्याची सवय काही मोडलेली नव्हती. तो शाळेतून आल्याबरोबरच घरातून बाहेर पडलेला होता. थोड्या वेळामध्ये तो परत येईल अशी त्याच्या आईने मनाची समजूत घातली आणि ती आपल्या कामात मग्न झाली. इतर वेळी तो दोन तीन तासांनी अर्थातच अंधार व्हायच्या आत घरी यायचा, पण आता मात्र अंधार पडून खूप वेळ झाला तरी परतला नव्हता. आपला मुलगा अजून परतला नाही असे म्हणत आईने कार्तिकच्या वडिलांना त्याला जरा हाक मारून बघा असे सांगितले, पण त्यांनी मारलेली हाक काही त्याच्या कानापर्यंत गेली नाही आणि त्याने ओ सुद्धा म्हटले नाही. आपला मुलगा कुठेतरी दूर खेळायला गेला का असे म्हणत त्याचे आईवडील दोघेही त्याचा शोध घेऊ लागले. ज्या ज्या ठिकाणी तो जायची शक्यता आहे तेथे तेथे त्याने जाऊन पाहिले, पण तो दिसून येत नव्हता. आई वडिलांच्या जीवाची आता घालमेल होऊ लागली. कुठं गेला आपलं पोर? एव्हाना ते घरी परत येतंय, पण आज कसा का आला नाही? रात्र झाली तरी आला नाही. भूक लागल्यावर आपसूक घरी येईल असे वाटून घरी परतलेल्या आईवडिलांचे डोळे मात्र दरवाजाकडेच होते, पण तो काही घरी येण्याचे चिन्ह दिसेनात.
रात्रभर ते जागेच राहिले. सगळीकडे त्यांनी कार्तिक मिळाला तर लगेच कळवा असे सांगितल्याने ते जागेच राहिले. रात्र संपून आता फटफटू लागलं होतं. कार्तिकचे आई वडील घरचे काम तसेच ठेवून त्याला पुन्हा शोधू लागले होते, तरी तो सापडला नव्हता. अखेर त्यांनी पोलीस ठाण्यात जायचे ठरवले. टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये कार्तिकचे वडील बैराम खंडाळे हे गेले आणि त्यांनी आमचा मुलगा शाळेतून घरी आल्यानंतर खेळण्यासाठी बाहेर गेला, तो परतलेलाच नाही असे सांगितले. पोलिसांनी सर्व घटनाक्रम पुन्हा ऐकून घेऊन मुलाचे वर्णन लिहून घेतले. त्याचा फोटोही मागून घेतला. कार्तिक बैराम खंडाळे वय वर्षे दहा याची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली. आता कार्तिकच्या आई वडील आणि नातेवाईकांच्या बरोबर पोलीसही कार्तिकचा शोध घेऊ लागले. तरीही कार्तिक काही मिळत नव्हता. दिवसामागून दिवस जात होते. कार्तिक बेपत्ता होऊन पाच दिवस झालेले होते आणि त्या दिवशी सकाळी गावातील एक शेतकरी शेतात जात असताना त्यांना मोडनिंब ते तुळशी रस्त्यावर असलेल्या जाधववाडी हद्दीमध्ये कोरड्या कालव्यात एका मुलाचा मृतदेह दिसून आला. त्यांनी याची माहिती पोलीस पाटलांना दिली. पोलीस पाटलांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता तो मृतदेह गावातील कार्तिक खंडाळे याचा असल्याचे दिसून आले. या घटनेची माहिती आधी खंडाळे कुटुंबाला आणि नंतर टेंभुर्णी पोलिसांना देण्यात आली. कार्तिकचे आईवडील धावतच घटनास्थळी दाखल झाले. आपल्या मुलाची ती अवस्था पाहून ते धाय मोकलून रडू लागले. कार्तिकचा मृतदेह कालव्यात सापडल्याचे कळताच गावातील लोक घटनास्थळी गर्दी करू लागले. पोलिसांचे आगमन होताच गर्दीने पोलिसांना वाट दिली. दरम्यान पोलीस निरीक्षक नारायण पवार पोलीस पथकासह त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडले आणि मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवून दिला. डॉक्टरांनी वैद्यकीय अहवालामध्ये कार्तिकचा मृत्यू चाकूचा वार आणि गळा आवळून झाल्याचे नमूद केले. यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दहा वर्षाच्या मुलाचे अपहरण करून त्याचा खून करण्यात आलेला होता. तो कोणी आणि का केला याचा शोध घेण्याचे काम पोलिसांचे होते. त्यांनी सर्वप्रथम कार्तिकच्या आईवडिलांच्याकडे चौकशी केली. त्यांचे गावात कोणाबरोबर भांडण होते का, काही आर्थिक वाद अथवा इतर काही याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. पण त्यांनी आमचे कोणासोबतच वाद अथवा दुश्मनी नसल्याचे सांगितल्याने पोलिसांच्या समोर हे प्रकरण आव्हान म्हणून उभे होते.
आता पोलिसांनी गावामध्ये खबरे सोडले तरी माहिती हाती लागेना. आता तांत्रिक कौशल्य वापरण्याचे ठरवले. त्यानुसार गावातील C C T V footage कॅमेरे तपासले असता एका कॅमेरामध्ये एकजण दुचाकी गाडीवरून कार्तिक याला घेऊन जात असल्याचे दिसून आले. पोलिसांनी ते फुटेज घेऊन पोलीस ठाण्यात आणले. कार्तिकच्या आईवडिलांना बोलावून त्या फुटेजमधील कार्तिकला दुचाकीवरून घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला तुम्ही ओळखता का असे विचारले असता हा आमच्या घराजवळ राहतो आणि त्याचे नाव संदेश खंडाळे असल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांना तपासाचा धागा सापडला. त्यांनी त्वरित संदेश यास ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यामध्ये आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की कार्तिकच्या आईवडिलांशी घर बांधण्याच्या कारणावरून काही वर्षापूर्वी भांडण झाले होते. त्या कारणावरून कार्तिकचा खून केला. त्याआधी त्याला खाऊ देण्याचे आमिष दाखवून अपहरण केल्याचे संदेश खंडाळे याने पोलिसांना सांगितले. याविषयी माहिती गावात समजली तेव्हा गावकऱ्यांनी वेगळाच पवित्रा घेतला. संदेशने दिलेला जबाब खोटा असून पोलीस खऱ्या आरोपीला अभय देत आहेत असे गावकरी म्हणू लागले. या खून प्रकरणामध्ये गावातील भोंदू बाबा याचा हात असावा अशी शक्यता वर्तवण्यात आली. पोलिसांनी तपास करून खऱ्या आरोपीला अटक करावी यासाठी गावकऱ्यांनी टेंभुर्णी मार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. पोलीस खऱ्या आरोपीला अटक करत नाहीत अशी तक्रार माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याकडे करण्यात आली. आमदार अभिजित पाटील यांनी कार्तिकच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांचे सांत्वन केले. त्यावेळी गावकऱ्यांनी काही पोलीस भोंदू बाबाच्या आश्रमात जाऊन त्याला नमस्कार करतात, मग खरा आरोपी कसा सापडणार? आपण या प्रकरणात लक्ष घालून पोलिसांना योग्य तपास करावा अशी सूचना करावी असे गावकऱ्यांनी आमदार अभिजित पाटील यांना साकडे घातले. आमदारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालाकुल यांना योग्य तपास घ्यावा असे मोबाईलवरून सांगितले. या प्रकरणामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष घातल्यामुळे तपासाला वेग आला. पोलिसांनी अरण गावातील भोंदूबाबावर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. त्याची कसून चौकशी केली, मात्र पोलिसांच्या हाती काही लागले नाही. त्यामुळे न्यायालयाने जामिनावर भोंदूबाबाची सुटका केली. कार्तिक खून प्रकरणाचा पोलिसांनी कसून तपास सुरू केला. आरोपी संदेशची पुन्हा चौकशी केली तेव्हा त्याने सचिन खंडाळे याच्या मदतीने खून केल्याचे सांगितले. यामुळे पोलिसांनी सचिन याला ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता त्याने आम्ही दोघांनी कार्तिकचा खून केल्याची कबुली दिली. कबुली देताच त्या दोघांना न्यायालयात उभे करून त्यांची तीन दिवसांची पोलीस कोठडी घेतली आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांच्याकडे चौकशी केली असता एक धक्कादायक सत्य समोर आले.
सचिन खंडाळे याने सांगितले की गावातील एका महिलेशी माझे प्रेमसंबंध होते. एके दिवशी सचिन आणि ती महिला शरीरसंबंध करत असताना अचानक तेथे कार्तिक आला. त्यांना नको त्या अवस्थेमध्ये पाहून तो म्हणाला, तुम्ही दोघे काय करताय हे मी घरी सांगणार. यावरून सचिन घाबरला. ही घटना घरी सांगितली तर दोघांची बदनामी होणार, म्हणून त्याने कार्तिकचे अपहरण करून खून करायचा असे ठरवले. त्याने संदेश याला कार्तिकला खाऊचे आमिष दाखवून घेऊन ये असे सांगितले. त्यानुसार संदेश कार्तिकला घेऊन आला. त्याला निर्मनुष्य ठिकाणी जाधववाडी येथील कोरड्या कालव्यात घेऊन गेलो. त्याचा गळा आवळला. तो मेला की नाही काही कळेना, म्हणून त्याच्या गळ्यावर चाकूने वार केले. अशा रीतीने कार्तिकचा खून केल्याचे सचिन याने कबूल केले. कार्तिक सापडत नव्हता तेव्हा पोलिसांच्या सोबत शोध घेण्याचे सोंग सचिन करत होता. या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, नागनाथ खुळे, उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, अजित मोरे, महिला उपनिरीक्षक स्वाती सुरवसे यांनी तपास पूर्ण केला.